नाही का? त्यांची सावली आपल्या पाठीमाग आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळित, आली आगत निवाराया. आणि म्हणून कसंही संकट असू द्या, पडता जडभारी दाशी आठव हरी. आणि मग तो होऊन दे क्षीण, आडगाली सुदर्शन. नामाच्या चिंतने पळते बारा वाटा विघ्ने. आणि असं कधीच घडत नाही. विचार करा, मुलगी जर आजारी असेल, आई तिला भेटल्याशिवाय राहील का? आणि त्याच्यापेक्षा सद्गुरू कसे असतात, संत कसे असतात, तू माऊली होऊन मयाळू आणि चंद्राहून शीतळ आणि पाण्याहून पातळ कल्लोळ प्रेमात. माऊलीने आपल्या श्रीगुरूंचं वर्णन केले आणि श्रीगुरूंचं वर्णन माऊलींना कळलं श्रीगुरू म्हणून श्रीगुरूंचं वर्णन केलं. अनुभवाशिवाय बोलू नये, कळल्याशिवाय बोलू नये आणि सत्य सांगितल्याशिवाय राहू नये आणि खोटं कधी बोलू नये, असत्य कधी सांगू नये. परमार्थामध्ये तुम्हाला सांगतो बळ कशाचं असतं. जगामध्ये खोटं नाटक काहीही चालतं आणि म्हणून उलटं पालटं घडतं. परमार्थामध्ये बळ आहे सत्याचं. कशाचं बळ आहे? सत्याचं. आणि मग जो सत्यानं चाललाय देवाला त्याच्या पाठीशी यावंच लागतं. सत्याची शक्ती आहे स्वतः. सत्यापरता नाही धर्म, सत्य हेच परब्रह्म, नाही का? मग मी सांगितलं प्रारब्धाचे भोग असतात, नाही का? म्हणून लोक म्हणतात काय तुम्ही परमार्थ करतो आणि आम्ही थाऊसमौज करतो, तुम्हाला काय हां, आम्ही किती किती मजा करतो आणि तुम्ही तर किती दुःख भोगता, मग एवढं परमार्थ करून तुमचा उपयोग काय, मग आमचं बरं नाही का? माहीत नाही, लोकांना माहीत नाही. मग सांगितलं आपण कसं आहे, क्षणभर आम्ही सोशिले वाईट. थोडा वेळ आपण काय करायचं, मुलीचं लग्न जमलं, मुलगी गरीब आहे, मुलगी कशी आहे, गरीब आहे, फाटकी वस्त्रसुद्धा मिळत नाही, शिळपाकंसुद्धा खायला मिळत नाही, शिळपाकंसुद्धा खायला मिळत नाही, पण त्या अशी गरीब मुलगी झोपडपट्टीत राहते, फाटकी तुटकी वस्त्र घालते, थिगळाची वस्त्र घालते, चार चार दिवसाचं शिळंसुद्धा त्याला खायला मिळत नाही आणि कुणी तिला जवळ करीत नाही, कोणी चांगलं मानत नाही. आणि एवढं रात्रंदिवस तिच्या पदरामध्ये तिला प्राप्त असतं फक्त दुःख. दुःख सोडून तिची रोज गाठ पडते ती दुःखाशी, रोज गाठ पडते ती अवहेलना, अपमान आणि दुःख, नाही का? परंतु योगायोगानं काय झालं, एका श्रीमंत माणसाने पाहिलं ही कशी आहे, कोणाची मुलगी आहे, झोपडपट्टीत राहते, अतिशय गरिबाची मुलगी आहे, परंतु चुनचुनीत आहे, दिसायला सुंदर आहे आणि गुणवान पण दिसते. म्हटलं काही असो, खूप श्रीमंत होता, खूप श्रीमंत, काही असो म्हटलं जगाचं जगाचं घेणं काय.
नाही का? आपण आपला विचार करायचा असतो, आपलं हित आपण पाहायचं असतं. आपलं हित कधी जगा जग कधी सांगणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या बुद्धीला म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आपल्या बुद्धीला पटलं पाहिजे, जगाला कधी पटणार नाही, आपल्या बुद्धीला पटलं पाहिजे. मग तिचं त्या श्रीमंत माणसाशी लग्न झालं, श्रीमंत घराण्याशी. मग आता साखरपुडा झाला, साखरपुडा झाला, लग्नाला अजून चार महिने टाईम होता नाही का. परंतु तिनं विचार केला चार महिने कशी निघून जाते. आता ती आनंदात होती, आता तिला चिंता नव्हती. शिळ्या भाकरी खात होती, परंतु उड्या मारून खात होती, फाटकी तुटकी वस्त्र नेसत होती. म्हणजे मजेनं तीच वस्त्रांनी काय होती, तिला मजा वाटत होती. तिचं दुःख पळालं, चिंता ते पळाली गोकुळाबाहेरी. का? समर्थाची दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसा निमाली दारिद्र्याची. हरिकृपा होता भक्तानी गती जोंदे, नाचती स्वानंदे हरी रंगी. आपल्याला देवाची कृपा कळत नाही आणि हे खूप मोठं भाग्य. देवाचं महात्म्य, देवाचं ऐश्वर, देवाची कृपा ज्याला कळते त्याला भाग्यवंत म्हणतात. ज्याला देवाची कृपा कळत नाही, देवाचं महात्म्य कळत नाही, परमार्थाचं महात्म्य कळत नाही, तो पापी असतो, मूर्ख असतो. पाप्याचा नाश होत असतो, पुण्यवंताला काय होत असतं, प्रचंड कल्याण पुण्यवंताचं होत असतं. आणि म्हणून कसं असतं, तो ईश्वर दिसत नाही, तो ईश्वर दिसत नाही, नाही का. परंतु कसं आहे, आणि सगळं जग दिसतंय नाही का, पण दिसतंय पण कामाचं आहे का? नाही. तो ईश्वर दिसत नाही, परंतु त्याचा खूप मोठा हात आपल्या पाठीशी असतो नाही का. आणि एक आश्चर्य पहा, म्हणून आपण शास्त्राचा गण सिद्धांत पाहतो. काय सिद्धांत पाहतो की जे झालेच नाही तत्वता त्यावर निर्गुणाची सत्ता. असे ज्ञातेपणे बोलता तुझं लाज नाही. अरे तू ईश्वरापासूनही झालाशी, परंतु तयाशी चुकलाशी, आणि म्हणूनही दुःख भोगीशी वेगळे पण उत्कट. तू दुःख का भोगतो याचं उत्तर दिलेलं आहे. दुःख का भोगतो? नामासी विन्मुख तो नर पापिया, हरविन धावया न पवे कुणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. आणि म्हणून कसं आहे, तर जो देवाची भक्ती, देवाचं नाम घेतो नाही का, देवाचं नाम घेतो. आता सांगितलं दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसा निमाली, अवदसा शब्द वापरला, अवदसा शब्द वापरलेला आहे. अवदसा म्हणजे जी बुद्धी देवाचा विचार करत नाही, देवाचा विचार करणारा सत्यवादी असतो.
नाही का? आणि आपला परमार्थ कशा चार चौकटीत बसवलेला आहे? सत्य, धर्म, न्याय आणि नीती. प्रत्येकानं सत्यानं वागलंच पाहिजे, न्यायानंच वागलं पाहिजे, धर्मानं वागलं पाहिजे आणि नीतिमत्ता आपण सांभाळली. एवढं जो सांभाळतो ना, आता ज्यानं चोरी केली नाही त्याला जगात भीती आहे का? परंतु चोराला मात्र पोलीस समोरून आले की चोर पळत सुटतो, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, कोण चोर. परंतु सज्जन मात्र धडधकड जातो, नाही का? पापाला भीती असते, पापाला भीती असते. म्हणून भगवान शंकरांनी सांगितलं श्रीरामांना की हे रामाला सांगितलं, काय सांगितलं, तू त्या याला मारण्याची, रावणाला मारण्याची भीती करू नकोस, चिंता करू नकोस, रावणाला मारण्याची चिंता करू नकोस. का? त्याच्या पापानं तो मरणारच. फांदी कावळा बसायला आणि फांदी मोडायला. फांदी का मोडली? कावळा बसला म्हणून नाही. काय झालं होतं तिथं, ती मोडणारच होती पण कावळ्याचं निमित्त झालं. मग तशा प्रकारे इथं कसं आहे तर त्याचं ते पापच माणसाला दुःख, दुःख कोण देतं? त्याचं पाप. जो सत्यानं चालला, सद्बुद्धीनं चालला, त्याला यमसुद्धा तिथं काही करू शकत नाही. तिथं देवसुद्धा काय करतो, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सांडूनी संत सदनी राहिला. या सुखा कारणे, अहो आश्चर्य, देवसुद्धा सुख भोगायला कुठे येतो? तो संतांकडे येतो, नाही का? सत्याला वाटलं आपण जावं कुठं, सत्य जगभर फिरलं, जगभर फिरलं, पण सत्याला कोणी जवळ केलं नाही, नाही का? सत्याला कोणी जवळ केलं नाही. आणि सुख आणि सत्य बरोबर फिरत होते, बरोबर फिरत होते. या बाजूला सत्य चाललं, या बाजूला सुख चाललं. सगळे सुखाला म्हणायचे य य य, सगळे सुखाचे स्वागत करायचे, पण सत्याला कोणी विचारित नव्हतं, नाही का? विचारित नव्हतं. परंतु ते सुख काय म्हटलं, जिथं सत्य जाईन तिथं मी जाणार, कोणी बोलवलं तरी मी जाणार नाही, जिथं सत्य जाईल तिथं मी जाणार. आणि म्हणून कसं आहे, सत्याला केसाला के सत्याच्या केसाला धक्का देण्याची ताकद कोणामध्ये नाही, नाही का? का का की सत्यच त्याचं रक्षण करतं, सत्यच त्याचं दुःख घालवतं, सत्यच त्याला सुख देतं, आणि ते सत्यच. आणि म्हणून कसं आहे, सत्य अंतःकरण असावं लागतं, चांगली बुद्धी असावी लागते. इथं वाईट परमार्थात वाईट बुद्धी चालत नाही, परमार्थात वाकडं चुकीचं पाऊल चालत नाही, नाही का? परमार्थात सोंग डोंग चालत नाही.
तर म्हणून सत्यापरता नाही धर्म आणि सत्य हेच परब्रह्म. मग सांगितलं, या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सांडून संत सदने राहिला. धन्य धन्य ते संतांचे सदन. अरे बापरे, हां, आपलं किती सहा मजली बिल्डिंग आहे, हां, सहा मजली बिल्डिंग आहे नाही का, परंतु कुत्रं वास घेतल्याशिवाय त्यात शिरत नाही आतमध्ये. कुत्रं वास घेतं आणि मगच तिथं शिरतं नाही का. हे कसं आहे नाही का, काही कामाचं नाही. कुत्रा आधी वास घेतं, पा वास घेतल्याशिवाय कुत्रं कुठे शिरत नाही. सहा बिल्ड मजली बी बिल्डिंग आहे, काही कामाचे नाही. परंतु कसं तर संतांची जी झोपडी असते नाही का, सगळी सुख तिथं काय करतात, प्रत्येक सगळ्या सुखांना असं वाटतं आम्हाला त्या संतांच्या झोपडीमध्ये स्थान मिळावं. सत्याला वाटतं आम्हाला संतांच्या झोपडीमध्ये स्थान मिळावं. आनंदाला वाटतं आम्हाला सत्याच्या संतांच्या झोपडीमध्ये स्थान मिळावं. पण दुःख असतं, दुःखाला वाटतं आपल्याला तिथं जावं, पण दुःखाला तिथं प्रवेश नाही. दुःखाला संतांच्या झोपडीमध्ये प्रवेश नाही, नाही का. का दुःख हे पापाचं अपत्य आहे. दुःख काय आहे? पापाचं अपत्य आहे, म्हणून त्यांना संतांच्या झोपडीमध्ये प्रवेश नाही. सुख आणि सत्य कसं आहे? महान पुण्याचं अपत्य आहे, म्हणून त्याला कोणीही नाही म्हणत नाही आणि त्याची किंमत करता येत नाही. धन्य धन्य ते संतांचे सदन, जे ते लक्ष्मी सहित शोभे नारायण, नाही का. आणि म्हणून कसं आहे, जन्माला यावं, कामधंदा करायचा, प्रपंच करायचा, परंतु परमार्थ करायचा आणि तो परमार्थ असा करायचा की आत्मज्ञानापर्यंत पोचलो तर आपला परमार्थाचा उपयोग आहे. त्या ईश्वराची कृपा झाली, संतांची कृपा झाली तर आपला परमार्थ कामाला आला, नाही का. आपण शेत पेरलं, हां शेत पेरलं, परंतु ते गुडघावर आलं आणि ते जळून गेलं, काय उपयोग आहे का त्याचा? काही अर्धवट, काही कामाचं नाही. म्हणून नाथांच्या घरची उलटीच खून, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला लागली मोठी तहान. इथं देव काय करतो तर भक्ताचा शोध घेत येतो, नाही का. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, या जन्मात आलो आहोत, पुन्हा नाही बरं का. तुम्हाला मनुष्यदेहाची किंमत कळत नाही. मनुष्यदेहाची किंमत किती, ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा मनुष्यदेहाची किंमत करू शकत नाही.
नाही का? किती किती कशातच मनुष्य देहाची किंमत करता येत नाही, नाही का? करताच येत नाही. म्हणून भाग्य भाग्य इहलोकीचा हा देह देव इच्छिता ते पाहे, धन्य मी जन्मा आलो दास विठोबाचे जाणो. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आणि म्हणून या आयुष्यात काय करता येतं? प्रचंड म्हणजे महान भाग्यवंत असतो. महान भाग्यवंताला का होतं तर श्री गुरूंची संतांची भेट होते, त्याला त्या ब्रह्मनामाची प्राप्ती होते आणि त्याला आत्मज्ञानाची त्याची भेट होते आणि त्रैलोक्यात तो सर्वश्रेष्ठ भाग्यवंत ठरतो. इतक्या सुखाचा तो धनी ठरतो. आणि म्हणून कसं करा काय करायचं आहे तर शास्त्र आणि संतांची आज्ञा मोडायची नाही. प्राण गेला तरी त्याच्यापेक्षा मेलेलं बरं. ज्याला संतांची आज्ञा पाळता येत नाही, शास्त्राची आज्ञा पाळता येत नाही, त्यांना रेल्वेखाली जाऊन जीव द्यावा, नाही का? आणि म्हणून पापच काय करतं माणसाला देवापासून दूर नेतो, सुखापासून दूर नेतो पाप. आणि पुण्य काय करतं? आणि म्हणून पापात्मके पापे नरका जाईजे, पुण्यात्मके पापे स्वर्ग जाईजे, माते जेणे पावे ते शुद्ध पुण्य, माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. आणि म्हणून कसं आहे आजचा सोहळा म्हणजे हा खरोखर हा ब्रह्मानंद सोहळा आहे. अहो याला म्हणून पा भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, नाही का? तयापाशी पांडवा मी हरपलो गिवसावा, जेत नाम घोष बरवा करती ते माझे, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. ते काय करतात? देवाचं गुणगान गातात, देवाचं स्वरूपाचं वर्णन करतात, नाही का? देवाला आठवतात. काय करा, देवाला ते आठवतात. आणि म्हणून देवाला आठवावं, देवाचं स्मरण करावं, देवालाच गावं, नाही का? आणि म्हणून कसं म्हटलेलं आहे तर या सुखा कारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संत सुदे. देवाला वैकुंठ, वैकुंठ कोपाट जुनाट झोपडी, तेथे ना जाऊन कायबा करावे, उगीच बैसावे मौन रूप. म्हणून ह्या नरदेहाची किंमत, देह की किंमत देव की किंमत सब करे, नाम की करे भक्त, देह की किंमत कोई न करे हे बताएगा वक्त. त्रैलोक्याच्या मोलापेक्षा देहाची किंमत जास्त आहे. तो मूर्ख असो, पापी असो, दुष्ट असो, कोणत्याही जातीत जन्माला आलेला असो, कोणत्याही धर्मात जन्माला आलेला असो, परंतु कसे नरदेह भरतखंडे नरदेह प्राप्ती, हे तो परम भाग्याची संपत्ती, ते तेही विवेकी परमार्थी आणि त्याचा वशवर्ती मी परमात्मा. भारत दे भारत देशामध्ये जन्माला यावं, आणि त्यानं काय करावं? साधू संतांना शरण जावं, देवाचं नामस्मरण करावं आणि आपलं आयुष्य काय करावं? परमार्थ करता करता उत्तम आयुष्य घालावं आणि मग त्याचा देव असतो, नाही का? म्हणून काय सांगितलं की हा जोपर्यंत जोवरी देह आहे तोवरी साधन. अहो इथं किंमत त्रैलोक्याची किंमत किती नरदेहा पुढं न आपल्या देहाचं जे नख आहे ना, एका नखाची किंमत किती आहे? त्रैलोक्यापेक्षा जास्त आहे. खोटं बोलायचं नाही, खोटं सांगायचं नाही, सत्य सांगितल्याशिवाय राहायचं नाही. आणि म्हणूनच हे कार्यक्रम कशा करता आहे? हे कार्यक्रम बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. साधू संतांनी काय केलं? आणि खरंच ते संत आहेत. संत का ते दुःखात बुडालेल्या लोकांना वर काढतात, सुखावर आरूढ करतात, त्यांना स्व सत म्हणजे सुखाचा रस्ता दाखवतात आणि त्यांचं आयुष्याचं कोटी कल्याण करतात. आणि हेच फक्त संत करतात, हे देवसुद्धा करू शकत नाही. आयशा संता शरण जावे आणि जनी म्हणे त्याला घ्यावे. आणि म्हणून जोपर्यंत आपला देह आहे आपला काय करायचं आहे? प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. काय करायचं आहे? देहाने प्रपंच करायचा आहे आणि अंतःकरणाने परमार्थ करायचा आहे. देहाने कामधंदा करायचा आहे आणि देह आणि त्यानं भगवत चांगल्या विचारानं ह्या सत्संग कशा करताय? हा सत्संग जगात चांगलं काय, वाईट काय, सत्य काय, असत्य काय, हानी कशानं होते, घात कशाने होतो आणि सुखाचा लाभ कशाने होतो हे सांगण्यासाठी हा सोहळा आहे. आणि म्हणून जगाला दुःखातून बाहेर काढायचं आणि शाश्वत सुखाच्या रस्त्याला लावायचं. जगात महान असा जो परमात्मा आहे त्याची भेट घालून द्यायची, हिच्याकरता सत्संग आहे. आणि त्याची जर भेट जर घालून देता येत नसेल त्याला सत्संगच म्हणता येणार नाही का? डॉक्टर असा असावा, पेशंटला त्यांना नीट करावं, बरं करावं. पेशंटला मारणारा डॉक्टर कामाचा नाही. आणि सत्संग असा असावा त्याला ह्या दुःखातून, ह्या चौऱ्याऐंशी लाख युनीतून बाहेर काढणारा संत संग सत्संग असावा. चौऱ्याऐंशी लक्ष युनिट ढकलणारा सत्संग नको आहे, नाही का? आणि म्हणून काय आहे, तज्ज्ञ डॉक्टर जर असतील तर कसाही आजार असू द्या, नाही का? मग तशा प्रकारे आपलं पुण्य पुण्य फळले बहुता दिसा, पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा. पुण्य फळले अर्थ कळतो का? आपलं फार दिवसापूर्वीचं पुण्य ते आता उदयाला आलेले.
मग आता पुण्य जर उदयाला आलं तर माणसाला दुःख होणार आहे, त्याला धोका आहे काही? धोका टळला त्याचा. पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावल. आज फिटले माझे कोढे, बहुत जन्माचे साकडे. आज फिटले माझे कोढे, बहुत जन्माचे साकडे. कोण दाटले पुढे परब्रह्म सावळे. आलिंगणे संतांची या, आलिंगणे संतांची या, दिव्य झाली माझी काया, म्हणून मस्तक हे पाया त्यांच्यावरी ठेविता. म्हणून संतांच्या पायावर कृतार्थ बुद्धीनं अतिशय प्रेमाने, कारण ईश्वराची भेट साक्षात नाही, परंतु संतांची भेट हीच ईश्वराची भेट आहे, नाही का?